आमच्या संस्थेचे आधारस्तंभ, मार्गदर्शक, राजकारणातील खंबीर नेतृत्व, कर्नाटक राज्य जैन असोसिएशनचे संचालक, बोरगाव येथील विविध संघ संस्थेचे प्रमुख, निपाणी मतदारसंघाचे युवा नेते, निपाणी विधानसभा क्षेत्रातील युवकांचे आशास्थान मान्य श्री उत्तम रावसाहेब पाटील यांना पंचेचाळीसाव्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अरिहंत क्रेडिट सौहार्द सहकारी संघ लिमिटेड, बोरगाव, तालुका निपाणी. संचालक मंडळ: अध्यक्ष सहकाररत्न मान्य रावसाहेब पाटील, उपाध्यक्ष सुभाष शेट्टी, कार्याध्यक्ष अभिनंदन रावसाहेब पाटील, संचालक जयगोंडा पाटील, अभयकुमार करोले, जयपाल नागावे, आप्पासाहेब कडोले, पिरगोंडा पाटील, भुजगोंडा पाटील, शरदकुमार लडगे, सतीश पाटील, बाबासाहेब अफराज, श्रीकांत वसवाडे, निर्मला बळवळे, श्रीमती विमल जे Patil, Ajit Kamble, general manager Ashok Bankapure, assistant manager Shantinath Terdale सह सर्व शाखा संचालक, सभासद, ठेवीदार, कर्जदार व कर्मचारी वर्ग. श्री अरिहंत क्रेडिट सौहार्द सहकारी संघ लिमिटेड, बोरगाव, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. गेल्या दोन दिवसापासून सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या व्हायरल होत आहेत. त्यावर कार्यकर्त्यांनी विश्वास ठेवू नये. राजकीय क्षेत्रातील कोणताही निर्णय कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय घेणार नाही. महिलांसाठी सुरू असलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमाचे फोटो बघून ते दिशाभूल करीत आहेत. माजी मंत्री रमेश जारकीहोळी हे आपले गुरु आहेत. पक्षाचे तिकीट न मिळाल्यास अपक्ष लढण्याची आपली तयारी असून कार्यकर्त्यांनी आपणास पाठिंबा द्यावे, असे आवाहन बोरगाव पीकेपीएसचे अध्यक्ष उत्तम पाटील यांनी केले. बुधवारी दिनांक एक रोजी सायंकाळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त निपाणी येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. प्रारंभी प्राचार्य बाळासाहेब सूर्यवंशी यांनी स्वागत केले. पुढे बोलताना उत्तम पाटील म्हणाले की अरिहंतने नेहमीच निपाणी मतदारसंघातील युवक व महिलांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचे प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. ते कारण कार्यकर्ते हे आमचे दैवत आहेत. आगामी राजकीय क्षेत्रात मी त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणे साथ देईन, अशी अपेक्षा व्यक्त युवा नेते उत्तम पाटील यांनी केले. यावेळी शुभेच्छा कार्यक्रमासाठी अरिहंत उद्योग समूहाचे आधारस्तंभ युवा उद्योजक अभिनंदन पाटील, राजकुमार सावंत, बाबुराव मगदूम, राजू पाटील अक्कोळ, सुंदर पाटील, केदार कुलकर्णी, रमेश भोईटे, भाऊसाहेब पाटील, जयवंत कांबळे, प्रकाश गिंडे, अरुण जाधव, इम्रान मकानदार, शिरीष कमते, अरुण जाधव, आर जे सोलापूर यांच्यासह निपाणी मतदारसंघातील ग्रामपंचायत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उत्तम पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
उद्योग समूहच्या माध्यमातून आणि सहकाररत्न आदरणीय रावसाहेबांना पाटील यांच्या आशीर्वादाने आणि श्री बच्चू अण्णा पाटील यांच्या खंबीर साथीने समाजकारणामध्ये तसेच क्रीडा क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये श्री उत्तमअण्णा पाटील यांनी युवा शक्ती मंचच्या माध्यमातून अनेक चांगली कामं आपल्या या निपाणी मतदारसंघामध्ये केलेली आहेत आणि त्यांच्या या कामाची पोच म्हणूनच राष्ट्रीय पातळीवरचा यूथ आयकॉन हा पुरस्कारही त्यांना देण्यात आला. त्यांचा त्या पुरस्कार मिळाल्याबद्दल खासदार अमोल कोल्हे यांच्या हस्ते सत्कारही आपण सर्वांनी संपन्न केलेला आहे. त्या उत्तमअण्णा पाटील यांचा आज पंचेचाळीसावा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. मी आपणा सर्वांचे अरिहंत उद्योग समूह आणि युवा शक्ती युवा मंच उत्तमअण्णा युवा पाटील युवा शक्ती मंचच्या वतीनं मनापासून आपणा सर्वांचे स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
निपाणी बोरगावहून दर्पण न्यूजसाठी अजित कांबळे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.